पावट्यामध्ये उकळतं पाणी टाकून तर बघा, खूप छान चविष्ट भन्नाट चमचमीत अशी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. खूप छान रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी पावट्याच्या शेंगा घेतलेत आणि तुम्हाला कितपत बनवायची आहे त्यानुसार शेंगाचं प्रमाण घ्या. तर अगोदर पावटा सोलून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा, यामध्ये हिरव्या रंगाचे बी असतात पावट्यामध्ये. तर सगळ्या या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत पहा. थोड्या वेळासाठी हे एका साईडला ठेवायचे आणि गॅसवरती आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवली. अगदी थोडेसे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाण्याला हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे बघा, जरासे शेंगदाणे भाजत आले की त्यानंतर 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे अगोदर शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यानंतर मग तीळ घातलेले आहेत. हे दोन्ही पण चांगलं भाजून घेतले. आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच कढईमध्ये थोडंसं सुक्कं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरं मी एका छोट्या किसणीने खिसून घेतले. भाजलेले शेंगदाणे, तीळ, खिसून घेतलेलं खोबरं, त्यानंतर लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घालून हे चांगलं बारीक असं थोडं थोडंसं पाणी घालून वाटून घेतले. आता कढईमध्ये अगदी थोडंसं म्हणजे एक छोटा चमचा तेल इथे मी वापरते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडण्याचा आवाज बंद झाला की जिरे घालायचे. लगेचच एक प्लेटभर बारीक चिरलेला कांदा घातला.
आता या रेसिपीमध्ये जर का तुम्हाला कांदा घालायचाच नसेल तर कांदा नाही वापरला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा मी परतून घेते आणि त्यानंतर मग सोलून घेतलेले पावट्याचे बी यामध्ये घालायचे. तर इथे बघा मी पावटा शिजवून न घेता असे तेलामध्ये बी भाजून घेते, त्यामुळे ना एवढी जबरदस्त चव येते ना याला. याच्यावरती चांगले डाग पडेपर्यंत हे भाजून घ्यायचे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती नवीन छान छान रेसिपीज तर तुम्ही नेहमीच पाहता आणि जर का चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. थोडा वेळ बघा हा पावटा मी चांगला भाजून घेतला आणि यामध्ये आता मी सुके मसाले घालते. तर 1 चमचा मी धनेपूड घातलेले आहे. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर 1 चमचा जिरेपूड घालायची. 1 चमचाभर कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. इथे तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला तुम्ही वापरू शकता. याला जरासा आंबूसपणा येण्यासाठी एक टोमॅटो मी बारीक असा कट करून यामध्ये घालते. टोमॅटो परतायला काय फारसा वेळ नाही लागत. लगेचच यामध्ये हे जे वाटण बनवलं होतं ते वाटण घालायचे. खरं सांगू का, मसाल्यांचा ना एवढा भारी स्वाद यायला लागलाय ना, एकदम चमचमीत छान अशी रेसिपी तयार होते पहा. चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत गॅसवरती 2 ग्लास पाणी मी एका पातेल्यामध्ये उकळण्यासाठी ठेवले. थोडासा घट्टपणा येईपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचे आणि साईडने बघा असं तेल सुटायला लागलं याला. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की नक्की मी कोणती रेसिपी बनवते. मसाला वाटून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला थोडाफार मसाला चिकटलेला असतोच आणि तो वाया जाऊ नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, पण थंड पाणी न घालता गरम झालेलं पाणी यामध्ये घातलेलं आहे. माझी आई नेहमी म्हणायची की चमचमीत जर भाजी बनवायची असेल किंवा भाजीची चव आणखीनच वाढवायची असेल तर त्यामध्ये थंड पाणी एकदम घालायचं नाही, थोडंसं पाणी असं गरम करून किंवा उकळून पाणी भाजीमध्ये घालायचं. मग ती कोणत्याही प्रकारची भाजी असू द्या, बटाट्याची, वांग्याची, कोणताही रस्सा भाजीला ना गरम पाणी एकदा तुम्ही वापरून बघा, भाजी पटकन पण शिजते आणि त्याची चव आणखीनच वाढते. तर उकळलेलं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे पावट्यामध्ये. चवीनुसार मीठ घातलं. मंद आचेवरती चांगलं एक 5-7 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, म्हणजे भाजीला बघा तरी किती छान येते. आणि सुरुवातीला तुम्ही पाहिलंच होतं, अगदी कमी तेलाचा वापर केला होता, पण यामध्ये भाजलेले शेंगदाणे, तीळ, खोबरं हे वाटून घातलेलं आहे, त्यामुळे तेल किती छान आले भाजीवरती. एकदम मऊ असा पावटा शिजलाय. मस्त अशी चमचमीत रस्सादार आपली पावट्याची आमटी किंवा भाजी म्हणू शकतो तयार झाली. चपातीसोबत किंवा भाकरीबरोबर कुस्करून खायला ना एक नंबर लागते किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.